जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
वेगाच्या स्पर्धेत कुर्ला गायकरवाडी येथे झाला अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. महाड दापोली राज्यमार्गावर कुर्ला गायकरवाडी येथे नातू विद्यालयाजवळ दापोलीकडून महाडकडे येणाऱ्या वेगवान कार चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने कारला झालेल्या अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली. मात्र 100 मीटर कार कोलांट्या उड्या मारत गेल्याचे स्थानिक रहिवाशांनी सांगितले. महाड दापोली रस्ता लाटवड हद्दीपर्यंत निसरडा झाला असल्याने या मार्गावरून वाहने संथगतीने चालवण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांच्याकडून बॅनर आणि प्रत्यक्ष वाहन चालकांना शिरगाव फाट्यावर थांबवून करण्यात येते. या मार्गावर मे महिन्यापासूनच अपघातांची मालिका वारंवार चालू असतानाच शनिवारी रात्री 11च्या सुमारास दापोलीकडून महाडकडे वेगाने येणाऱ्या कार चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने कारला कुर्ला दिवेकरवाडी येथील वळणावर अपघात झाला. महाड दापोली मार्गावरील कुर्ला गायकरवाडीतील जवळील नातू विद्यालयाजवळ यापूर्वी पुणे व महाड ST बसचा अपघात झाल्याचे उदाहरण ताजे असतानाच शनिवारी रात्री 11च्या सुमारास दापोली बाजूकडून महाडकडे येणाऱ्या MH 46 Z 1345 या कार चालकाला येथील वळणावरती वेग नियंत्रणात आणण्यात अपयश आल्याने सदरची कार 100 मीटर पर्यंत कोलांट्या उड्या मारत गेल्याचे प्रत्यक्ष गावातील व्यक्तींनी सांगितले आहे. सुदैवाने या गाडीमधील असणाऱ्या व्यक्तींना किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली असली तरी हा सर्व प्रकार वेगाने कार चालवण्याने घडल्याचे निष्पन्न होत आहे. सुदैवाने हा अपघात रात्रीच्या सुमारास घडल्याने या मार्गावर वाहनांची वर्दळ कमी होती. मात्र दिवसा झाला असता तर मोठा अनुचित प्रकार घडला असता, असे स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.